मंडळी, अकोला मतदारसंघात प्रकाश आंबेडकर, भाजप आणि काँग्रेसमधील तिरंगी लढतीचा फायदा नेमका कोणाला होणार हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. अकोला लोकसभा मतदारसंघात भाजप, काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी यांच्यात तिरंगी लढतीत भाजपचा फायदा होतो हे आतापर्यंत गेल्या 20 वर्षात अनुभवास आले. यंदाही तिरंगी लढत होत असून महाविकास आघाडीला हूल देणारे वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर स्वबळावर विजय प्राप्त करू शकतात की भाजपला पुन्हा तिरंगी लढतीचा फायदा होतो याकडे साऱ्यांचं लक्ष लागलं. प्रकाश आंबेडकर 1984 पासून येथून सातत्यानं लढत असल्यानं कायमच तिरंगी लढत होते. केवळ 1998 व 99ची निवडणूक अपवाद ठरली असून काँग्रेसच्या पाठिंब्यामुळे आंबेडकरांनी 2 वेळा लोकसभा गाठली होती. तिहेरी लढतीत नेहमीच भाजपच्या पठ्ठ्यावर पडल्याचा आजवरचा इतिहास आहे. 2014 2019 मध्ये काँग्रेसनं अल्पसंख्याक उमेदवार दिल्यानं निवडणुकीला धार्मिक रंग चढले होते. त्यात भाजपनं एकतर्फी वर्चस्व कायम ठेवलं. आता राजकीय समीकरणात मोठा फेरबदल झाला. अकोला लोकसभेच्या सारीपाटावर नवा खेळ मांडण्यात आला. सलग 20 वर्षे प्रतिनिधित्व करणारे माजी केंद्रीय राज्यमंत्री तथा विद्यमान खासदार संजय धोत्रे प्रकृतीच्या कारणावरून सक्रिय राजकारणापासून दूर असल्यानं भाजपनं त्यांचे पुत्र अनुप धोत्रे यांना संधी दिली. प्रकाश आंबेडकर सलग 11व्यांदा आपलं नशीब या मतदारसंघातून आजमावत आहेत. 2 दशकापासून भाजपकडे खासदारकी असल्यानं अनुप धोत्रे विकासाच्या मुद्द्यावर निवडणुकीला सामोरं जात आहेत. मतदारसंघातील रखडलेली विकास कामं, प्रलंबित प्रश्न प्रचारात केंद्रस्थानी आले. पक्षांतर्गत खदखद, परिवारवादावरून अनुप धोत्रेंवर टीका होत असली तरी संघटनेवरील पकड, पक्षाच्या कार्यकर्त्यांचं जाळं, नरेंद्र मोदींचा चेहरा त्यांच्यासाठी जमेची बाजू आहे. काँग्रेसचे उच्चशिक्षित डॉक्टर अभय पाटील यांचा नवा चेहरा असून ते संवाद बैठकांमधून आपला कार्यक्रम मतदारांपुढे मांडत आहेत. महाविकास आघाडीला एकसंघ ठेवण्यासह गट्टा मते वाढवण्यावर त्यांचा भर दिसून येतो. प्रकाश आंबेडकर यांचा पुन्हा एकदा सामाजिक अभियांत्रिकीचा प्रयोग राबवण्याकडे कल दिसून येतो. गेल्या 2 निवडणुकांमध्ये काँग्रेसनं प्रकाश आंबेडकरांना पाडण्यासाठीच मुस्लिम उमेदवार दिल्याचा आरोप वंचितकडून 10 वर्षांत वारंवार झाला. यंदा मतांच्या ध्रुवीकरणाचा लाभ होणार असल्याचा दावा त्यांच्या समर्थकाकडून केला जातो. उमेदवारांनी प्रचाराच्या पहिल्या टप्प्यात भेटीगाठी घेऊन मतजोडणी करण्यावर सर्वाधिक भर दिला.
राजकीय प्रयोगाचं केंद्र असलेल्या अकोला मतदारसंघातील लढतीकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. इथं प्रत्येक पक्ष जातीय समीकरण जुळवण्याकडे लक्ष देतो. अकोला मतदारसंघात मराठा मतदारांचं प्राबल्य आहे. दोन प्रमुख उमेदवार याच समाजातून येतात, तर ॲडव्होकेट आंबेडकर देखील मराठा समाजाच्या मतपेढीवर लक्ष ठेवून आहे. परिणामी मोठ्या प्रमाणावर मतविभाजन होणं अटळ आहे. मतदारसंघात ओबीसी, मुस्लिम, दलित, माळी, धनगर, आदिवासी, बंजारा आदी मतदारांची संख्या देखील लक्षणीय आहे. या समाजांची गठ्ठा मतं कुणाकडे वळतात हे विजयाचं समीकरण जुळून येण्यासाठी महत्त्वपूर्ण राहील. अकोला मतदारसंघात मतांच्या बेरीज वजाबाकीवर विजयाचं गणित असणार आहे. गत निवडणुकीत संजय धोत्रेंनी विक्रमी मताधिक्य घेत 2,75,596 मतांनी आंबेडकरांचा पराभव केला होता. धोत्रेंना 5,54,444, वंचितला 2,78,848, तर तिसऱ्या क्रमांकावर काँग्रेसचे हिदायत पटेलांना 2,54,000 मतांवर समाधान मानावं लागलं. गेल्या निवडणुकीतील मतदान कायम राखण्याची कसरत भाजपला करावी लागत आहे, तर वंचित व काँग्रेसपुढं सुमारे 1.5 लाख मतदान वाढवण्याचं आव्हान आहे. मताच्या बेरीज वजाबाकीच्या गणितात कोण यशस्वी होतो यावरून राजकीय आडाखे बांधले जात आहेत. पण नेमकं कोण निवडून येणार हे 4 जूनला समजणार.